सर्वे भवंतु सुखिनः म्हणजेच या जगातील सर्व सजीव सुखी आनंदी राहोत. ही श्रीमद भागवतातील शिकवण हल्लीच कुठे ऐकायला मिळाली आहे? तर भारताच्या उपराष्ट्रपती भवनात भारताच्या उपराष्ट्रपती भवन हे श्रीमद भागवत कथेचं साक्षीदार झालं. ही भागवत कथा कोणी सांगितली आणि ही भागवत कथा सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं त्यांचा सन्मान कसा झाला, हे व्यक्ती नेमके कोण आहेत, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भारतात सध्या अनेक घडामोडी चालू आहेत, मग ती इतर देशांशी चर्चा असो नाहीतर अनेक राज्यातील चांगल्या वाईट घटना असो, पण या सगळ्यांमध्ये मनशांती आहे का? तर नाही. भारत हा ज्याप्रमाणे समाजकारण, राजकारण यासाठी प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे तो त्याच्या आध्यात्मिकतेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. भारतामध्ये असंख्य लोक राहतात, ते वेगवेगळ्या धर्माचे आहेत. ज्याप्रमाणे वेगवेगळे धर्म, त्याचप्रमाणे प्रत्येक धर्माची वेगवेगळी आध्यात्मिकता. यामध्ये हिंदू धर्माचा विचार करायचा झाला तर आपला धर्म हा श्रीमद भगवद्गीतेला प्रमाण मानतो. श्रीमद भगवद्गीतेच्या पठणानं मनाला शांती मिळते, तसंच अजूनही एका पठणानं मनशांती मिळते. ते पठण, ती कथा म्हणजे श्रीमद भागवत कथा. आणि हीच मनशांती श्रीमद भागवत कथेच्या रूपानं आपल्या उपराष्ट्रपतींना शोधलीये. ती कशी? तर उपराष्ट्रपती भवन हे आध्यात्मिक ज्ञानाचं केंद्र बनलेलं पाहायला मिळालं. याचं कारण काय? तर त्यांनी भव्य श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं होतं. भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर सुदेश धनखड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या बहुदिवसीय कार्यक्रमाचं वर्णन कोणी केलं? तर आदरणीय आध्यात्मिक वक्ते आणि तरुणांमध्ये प्रिय असलेले श्री Pundrik Goswami Ji Maharaj यांनी. प्रसिद्ध अभिनेत्री, राजकारणी आणि भक्त हेमा मालिनी याही या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आता या कार्यक्रमामध्ये मुख्य फोकस कशावर होता, काय होती या भागवत कथेची वैशिष्ट्य, जाणून घेऊया. रास महोत्सव हा रासलीलाचा एक मंत्रमुग्ध करणारा उपक्रम. यात व्यक्तिमत्व आणि सामूहिक चेतना यांच्यातील अंतर कमी करताना प्रेम आणि एकतेचे धडे देत दिव्य नृत्याने प्रेक्षकांना मोहित केलं. रुक्मिणी आणि कृष्ण विवाह यांच्या मार्मिक पुनरावृत्तीचे विवाहाचं पावित्र्य, धर्म, परस्पर आदर आणि चिरंतर प्रेमात रुजलेले बंधन दाखवले. या उत्सवानं या पवित्र संघाच्या आध्यात्मिक सारावर जोर दिला. यज्ञाच्या पूर्णाहुतीनं या कार्यक्रमाची सांगता झाली. आता या निमित्तानं ज्यांनी ही कथा सांगितली त्यांना सन्मान काय मिळाला? तर श्री Pundrik Goswami Ji Maharaj यांना राष्ट्रपती भवनात सलग सात दिवस भागवत कथा सांगितल्यानंतर उपराष्ट्रपती श्री जगदीश धनखड यांनी उपस्थित राष्ट्रगुरू म्हणून घोषित करण्यात आलंय. पण हे Pundrik Goswami Ji Maharaj नेमके आहेत तरी कोण, हेही सविस्तर जाणून घेऊया. साधू बनणं हा खरोखरच एक आव्हानात्मक प्रवास असू शकतोय, कारण त्यासाठी अनेकदा आध्यात्मिक अभ्यास, जीवनशैलीतील बदल आणि सांसारिक आसक्तींचा त्याग करण्याची महत्त्वपूर्ण वचनबद्धता आवश्यक असते.
त्याच धर्तीवर बोलताना दिल्ली विद्यापीठात शिकलेल्या, ऑक्सफोर्ड विद्यापीठात गेलेल्या आणि नंतर एका साधूसारखं जीवन जगलेल्या या माणसाचं नाव काय? तर श्री Pundrik Goswami Ji Maharaj. आचार्य Pundrik Goswami हे प्रसिद्ध वैष्णव नेते, वक्ता आणि वैदिक ज्ञानाचे विद्वान आहेत. ते श्री मनमध्व गौरिया पीठाची अडतीसवी पिढी देखील आहेत. परमपूज्य श्री मनमध्व गौरेश्वर श्री अतुल कृष्ण गोस्वामीजी महाराज आणि परमपूज्य श्री मनमध्व गौरेश्वर श्री श्रीभूती कृष्ण गोस्वामीजी महाराज यांचे ते उत्तराधिकारी आहेत. आचार्य Pundrik Goswami यांच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी दिल्ली विद्यापीठात समाजशास्त्राचं शिक्षण घेतलंय. पुढे ते ऑक्सफोर्ड विद्यापीठात गेले. मनमाधव गौडेश्वर वैष्णव आचार्य श्री Pundrik Goswami हे प्रसिद्ध संत अतुल कृष्ण गोस्वामीजी महाराज यांचे नातू आणि प्रसिद्ध भागवत वक्ते श्रीभूती कृष्ण गोस्वामीजी महाराज यांचे पुत्र आहेत. ते गोपाळ भट्ट गोस्वामी वृंदावनातील प्रसिद्ध सहा गोस्वामींपैकी एक, ज्यांना स्वतः श्री चैतन्य महाप्रभूंनी प्रेरणा दिली आणि दीक्षा दिली, यांच्या कुटुंबातील आहेत. महाराज श्री Pundrik Goswami यांनी भारताच्या विविध भागात तसंच परदेशातही भागवत कथा सांगितल्यात. विलक्षण प्रतिभा दाखवून त्यांनी वयाच्या सातव्या वर्षी पहिलं आध्यात्मिक प्रवचन दिलं. वर्षानुवर्ष ते श्रीमद भागवत कथा, श्रीराम कथा, श्री चैतन्य चरित्रामृत कथा आणि श्रीमद भागवत गीता यांसारख्या पवित्र ग्रंथांच्या मोहक कथनांसाठी प्रसिद्ध झालेत. त्यांच्या विचारांची स्पष्टता आणि कृष्ण भावनेचा प्रचार करण्यासाठी अट्रॅक्टिव्ह ऑरा असल्यामुळे युट्यूबवर प्रसारित होणाऱ्या व्याख्यानांमुळे लोक त्यांना फॉलो करतात. महाराज श्री गोस्वामीजींनी भारतातील अनेक फेमस विद्यापीठांमध्ये व्याख्यानं दिली आहेत, ज्यात दिल्ली विद्यापीठ, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, I I T Roorkee तसंच मिशिगन विद्यापीठ यासारख्या विद्यापीठांचा समावेश आहे. त्यांच्या वक्तृत्व योगदानाव्यतिरिक्त श्री Pundrik Goswami विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सक्रियपणे गुंतलेत. ते अनेक गोशाळा, शैक्षणिक प्रकल्प आणि समाजाच्या उत्थानाच्या उद्देशानं कल्याणकारी ट्रस्ट चालवतात. त्यांनी सुरू केलेला निमाई पाठशाळा हा कृष्ण भावनेचा प्रसार करण्याचा सर्वात अनोखा प्रकार आहे. शिकवण्याची पद्धत आणि भक्तांना मार्गदर्शन करण्याची सर्जनशील पद्धत हे इथे मुख्य आकर्षण आहे. इथे सर्व वयोगटातील भक्त ऑनलाईन जोडले जाऊ शकतात. या महाराजांच्या माध्यमातून सांजी महोत्सवही सुरू झाला. आता सांजी महोत्सव म्हणजे नक्की काय? तर सांजी या शब्दाचा अर्थ निखळ प्रेमाशी जोडलेला आहे. सांजी मागील कथा ही श्री राधा राणी आणि व्रजाच्या गोपींच्या प्रेमळ हावभावापासून सुरू होते, कारण ते संध्याकाळच्या वेळी त्यांच्या गायींसह घरी परतायला लागल्यावर भगवान श्रीकृष्णांच्या मार्गावर लहान सांजी बनवत असत. त्यांच्या शिकवणी या भौतिक आणि आध्यात्मिक जीवन यांच्यातील सुसंवादी संतुलनावर भर देतात. ते विशेषतः तरुणांमध्ये फेमस आहेत. पारंपरिक वैदिक ज्ञान आधुनिक दृष्टिकोनातून एकत्रित करून ते व्यक्तींना उद्देश आणि भक्तीनं समृद्ध जीवन जगण्यासाठी प्रेरित करतात.
त्यांचं तत्वज्ञान अध्यात्माला आधुनिकतेसह जोडतं, लोकांना सामर्थ्य आणि फ्लेक्झिबिलिटीनं जीवन जगण्यासाठी तयार करतं. श्री Pundrik Goswami यांचा प्रभाव त्यांच्या व्याख्यानं, लेखन आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ऍक्टिव्ह उपस्थितीद्वारे जागतिक स्तरावर वाढतोय, जिथे ते विविध श्रोत्यांना प्रेरणा देत आहेत. गौडीय वैष्णव धर्माच्या समृद्ध वारशाचं जतन आणि प्रचार करण्यासाठीचं त्यांचं समर्पण, सामाजिक कल्याणासाठी त्यांची बांधिलकी, त्यांच्या पिढीतील एक प्रमुख आध्यात्मिक प्रकाशक म्हणून त्यांची भूमिका अंडरलाईन करते. आता त्यांना भारताच्या राष्ट्रपती भवनातून राष्ट्रगुरू हा सन्मान मिळालाय. आता हा सन्मान म्हणजे नक्की काय हे थोडक्यात पाहू. दोन हजार चोवीसच्या जून महिन्यात आचार्य श्री Pundrik Goswami Ji Maharaj यांना मानस सरोवर ग्लोबल युनिव्हर्सिटीनं त्यांच्या सखोल वैदिक अभ्यासातील महत्वपूर्ण योगदानाबद्दल नुकतीच डॉक्टर ऑनरनी कॉसा ही मानद पदवी प्रदान केली होती. त्यानंतर आता राष्ट्रगुरू हा मान त्यांना मिळालाय. राष्ट्रगुरू म्हणजे राष्ट्राचे शिक्षक. ही पदवी भारतात एक प्रतिष्ठित सन्माननीय आहे. ऐतिहासिकदृष्ट्या ही पदवी सर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना देण्यात आली होती. आता अर्थात हे ऑफिशियली नसलं तरी त्यांना राष्ट्रगुरू म्हणून संबोधण्यात येत होतं. ते ब्रिटिश राजवटीत एक प्रमुख भारतीय राष्ट्रवादी नेते होते, ज्यांना त्यांच्या नेतृत्वासाठी आणि राजकीय कृतीसाठी हिंदू आणि मुस्लिमांना एकत्र करण्याच्या प्रयत्नांसाठी राष्ट्रगुरू म्हणून ओळखलं गेलं. आचार्य श्री Pundrik Goswami Ji Maharaj यांच्या संदर्भात राष्ट्रगुरू ही पदवी एक आध्यात्मिक नेता आणि शिक्षक म्हणून त्यांचं आदरणीय स्थान दाखवते, जे त्यांच्या शिकवणी आणि वैदिक शास्त्रावरील प्रवचनांद्वारे समाजावर त्यांच्या खोल प्रभावासाठी ओळखले जाते. हा सन्मान राष्ट्राला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या मार्गदर्शन आणि प्रेरणा देणारी त्यांची भूमिका दर्शवतोय. आचार्य श्री Pundrik Goswami आपल्या हिंदू धर्माला केवळ भारतातच नाही तर परदेशातही पोहोचवण्याचं काम करतायत. श्रीकृष्णांच्या कथा, त्यांचे उपदेश हे फक्त ऐकून दाखवतात ते आपल्या आताच्या ऍडव्हान्स काळात कसे लागू करावेत आणि त्यामुळे आपलं भलं कसं होऊ शकतंय. आताच्या फास्ट फॉरवर्ड काळामध्ये आध्यात्मिकता ही किती महत्वाची आहे आणि त्यामुळे या कॉम्पिटिशनच्या युगातही मनशांती कशी मिळू शकते हे सांगण्याचं काम श्री आचार्य Pundrik Goswami करतायत. त्यांच्या याच कार्यामुळे आज आपला हिंदू धर्म संपूर्ण जगात पोहोचण्यासाठी योगदान दिलं जात आहे. अशा या आचार्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? आचार्य Pundrik Goswami यांच्याबद्दल तुमचं मत काय? तुम्हाला त्यांचं कोणते विचार सगळ्यात जास्त आवडतात आणि अशा कोणत्या व्यक्तींबद्दल तुम्हाला आणखीन ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि prime samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.